करंजे ता.खानापूर जि.सांगली येथील ग्रामसेवक यांना मुख्याधिकारी यांनी केले निलंबन. ग्रामपंचायत करंजे ता.खानापूर जि.सांगली येथील ग्रामसेवक संभाजी विठोबा चव्हाण यांच्यावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी निलंबनाची कारवाई केली. ग्रामपंचायतीच्या कामकाजात आढळलेल्या आर्थिक व प्रशासकीय अनियमितता, वरिष्ठांच्या आदेशाचा अवमान करणे, विहित पद्धतीत निविदा प्रक्रिया न राबविणे, ग्रामनिधी रकमेचा अपहार व कर वसुलीच्या पावती पुस्तकामध्ये खाडाखोड करणे आदी बाबी प्रशासनाच्या चौकशीच्या निदर्शनास आल्याने ही कारवाई करण्यात आल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी धोडमिसे यांनी सांगितले की ग्रामपंचायत व्यवस्थापनात पारदर्शकता, उत्तरदायित्व व कार्यक्षमता या तीन बाबींचा सर्वोच्च प्राधान्य देण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अपहाराला किंवा प्रशासकीय दुर्लक्षाला गय केली जाणार नाही. शासनाच्या निधीचा योग्य वापर, योजनांचा पारदर्शक अंमलबजावणी आणि ग्रामस्थांच्या हिताचे संरक्षण हेच प्रमुख उद्दिष्ट राहणार आहे. जिल्हा परिषदेकडील कोणत्याही कर्मचाऱ्यांनी शासनाच्या मार्गदर्शक तत्वाचे उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. शासनाने ग्रामीण विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला असताना त्याचा गावाच्या सर्वांगीण विकासासाठी योग्य उपयोग होणे आवश्यक असल्याचे मुख्याधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सांगितले. तसेच ग्रामसेवक चव्हाण हे यापूर्वी जत येथे असताना त्यावेळी ते निलंबित झाले होते. आता दुसऱ्यांदा ते निलंबित झालेले आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.